सरकारी नोकऱ्यांमधील आरक्षणाच्या मुद्द्यावरून आंदोलन हिंसक बनलं आणि संपूर्ण जगाचं लक्ष या आंदोलनानं वेधलं. या आंदोलनात जवळपास तीनशेहून अधिक नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. परंतु देशात आणीबाणीची स्थिती आहे. संयुक्त राष्ट्रानं देखील बांगलादेशातील हिंसाचाराबाबत चिंता व्यक्त केली आहे आणि शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे. बांगलादेशाच्या पंतप्रधान शेख हसीना या सोमवारी देश सोडून पळून गेल्या आहेत. त्यांनी पदाचा राजीनामा देखील दिला आहे. आंदोलकांनी पंतप्रधान निवासस्थानावर देखील कब्जा मिळवला आहे. याआधी तीन आणि चार ऑगस्ट रोजी झालेल्या हिंसाचारात जवळपास शंभर जणांचा मृत्यू झाला, तर शेकडो नागरिक जखमी झाले होते. सत्ताधारी अवामी लीग आणि आंदोलकांमध्ये झालेल्या झटापटीत अनेकांचा मृत्यू झाला. बांगलादेशाच्या पंतप्रधान शेख हसीना या सोमवारी देश सोडून पळून गेले आहेत. तर मृतांमध्ये चौदा पोलिसांचा देखील समावेश आहे. त्याआधी एकोणावीस जुलै रोजी सदुसष्ट जणांनी आंदोलनात आपला जीव गमावला होता. रविवारी झालेल्या हिंसाचारानंतर देशात कर्फ्यू लागू करण्यात आला आहे. रेल्वे सेवा बंद, शाळा कॉलेज बंद, हाय स्पीड इंटरनेट सेवा बंद करण्यात आली आहे. ज्या बांगलादेशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी भारतीय वीर जवानांनी प्राणाची आहुती दिली, भारतानं प्रचंड आर्थिक जोखीम देखील स्वीकारली, परंतु बांगलादेशीय जनतेला हिंदू बांधवांबद्दल कुठल्याही प्रकारची आस्था राहिलेली नाही. हिंदू समाजावर अत्यंत अमानुष अशा प्रकारचे अत्याचार बांगलादेशीय नागरिक करत आहे. मंदिरे तोडत आहे, हिंदू समाजाचा मालमत्तेचं नुकसान करत आहे. हिंदूंची घरे जाळली, हिंदूंची दुकानं लुटली, हिंदूंची मंदिरे तोडली. आमच्या हिंदू माता भगिनींवर सामूहिक बलात्कार करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. एवढं सगळं झाल्यानंतर आम्ही हिंदूंनी शांत बसावं अशी अपेक्षा कोणी ठेवू नये. तरी बांगलादेशीय नागरिकांचा सिन्नर शहर परिसरातील तमाम हिंदू बांधवांनी काळ्या फिती बांधत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बांगलादेशाचा झेंडा जाळून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. तरी राज्य सरकारने केंद्र सरकारमार्फत हे हिंदू समाजावर होणारे अन्याय अत्याचार त्वरित थांबवावे, केंद्र सरकारनं प्रत्यक्ष हस्तक्षेप करून त्वरित कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी भाजपाचे सिन्नर तालुका विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बापू आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हांडे, सविता कोठुरकर, भाजपा शहर अध्यक्ष मुकुंद खर्जे, सजन सांगळे, मीरा सानप, संतोष चव्हाण, दत्तात्रय आचार्य, राहुल इनामदार, पांडुरंग पाटोळे, ज्ञानेश्वर कातकाडे, विलास कांबळे, सुमन जोशी, अतुल गुजराती, विनोद आंबोळे, योगेश लोंढे, विकास जाधव, विशाल क्षत्रिय आदींसह हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार.
आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने शिवाजी चौकामध्ये बांगलादेशाचा त्यांचा ध्वज जाळून आम्ही निषेध केला. याला कारण असं आपल्या सर्वांना माहीत आहे का बांगलादेशामध्ये तिथं या ठिकाणी मोठी क्रांती उभारली आणि क्रांतीतून या ठिकाणी फक्त त्या क्रांतीमध्ये हिंदूंनाच लक्ष केलं गेलं. जे जे हिंदू होते ते ते हिंदू पकडायचे, त्यांना त्यांच्यावरती अत्याचार करायचे, त्यांच्यावरती या ठिकाणी मारहाण करायची, मारझोड करायची आणि त्या हिंदूंना तिथून हाकलून लावण्याचा प्रयत्न करायचा. कर्मधर्म संयोगाने त्या हिंदूंनी अतोनात या ठिकाणी असा छळ तो अनुभवला. याचं कारण असं का आपल्या सर्वांनी बघितलं असेल व्हिडिओ का ज्या लेडीज होत्या त्या लेडीजला अक्षरशः या ठिकाणी एका झाडाला दोरीने बांधून त्यांच्यावरती या ठिकाणी सिगरेटचे चटके काय किंवा काय काय असे अमानुष या ठिकाणी छळ केले आणि हे समस्त हिंदू वर्गाला या ठिकाणी हे न पटणारं आहे, न खपणारं आहे आणि म्हणून प्रत्येक हिंदूंचं या ठिकाणी याविषयी हे रक्त आपलं सळसळलं आहे आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने शिवाजी चौकामध्ये त्यांचा ध्वज जाळून निषेध केला. धन्यवाद.
आज सकल विश्व हिंदू परिषद तर्फे आपल्या ज्या हिंदू महिलांचा किंवा सर्व हिंदू धर्मीय लोकांचा बांगलादेशातील लोकांनी जो छळ केला त्याबद्दल आपला आज नाशिक जिल्हा बंद आंदोलन आम्ही हिंदू धर्मीय सर्व करत आहोत. तर बांगलादेशामध्ये जे आपल्याला एवढ्यामध्ये जे वातावरण दिसतंय त्या वातावरणामध्ये त्यांनी आपल्या हिंदू धर्माच्या लोकांना, महिलांना टार्गेट करून त्यांनी खूप अमानुष असा हिंदू धर्मीयांचा छळ केलेला आहे. त्यामुळे जे काही अमानुष त्यांनी कृत्य केलेलं आहे त्यांचा आणि बांगलादेशी त्या जे हे कृत्य केलं त्यांनी त्या सर्वांचा आम्ही धिक्कार करतो आणि निषेध व्यक्त करतो. एकदम अमानुष अशी त्यांनी जी आपल्या हिंदू धर्मीय लोकांसोबत वागणूक केलेली आहे ते जे खास हिंदू असतील त्यांचं रक्त सळसळल्याशिवाय राहणार नाही. आणि
काही दिवसांपूर्वी बांगलादेशामध्ये सत्तेची उलथापालथ झाली. शेख हसीना यांना देश सोडून पळून जावं लागलं आणि तीन ते चार दिवस त्यानंतर बांगलादेशामध्ये अराजकतेचा उत्मात झाला आणि ही अराजकता सगळ्यात जास्त भोवली ती हिंदू समाजाच्या आपल्या लोकांना. हिंदूंची घरे जाळली, हिंदूंची दुकाने लुटली, हिंदूंची मंदिरे तोडली, हिंदूंच्या आमच्या मुलींवर आणि बहिणींवर सामूहिक बलात्कार करून त्यांचा खून करण्यात आला. इतकंच नाही तर आमच्या हजारो हजारो युवतींवर बलात्कार केल्यानंतर त्यांच्या गुप्तांगांमध्ये सळ्या खुपसण्यात आला. इतका अत्याचार, इतका अन्याय हिंदूंच्या आमच्या युवतींवर झालेला आहे. आणि मग असं जर बांगलादेशमध्ये होत असेल तर ह्या देशातल्या हिंदूंनी का म्हणून निमूटपणे सहन करावं? खरं तर बांगलादेश हा एक भिकारी राष्ट्र आहे. बांगलादेश मुळात जगतोच हिंदुस्थानाच्या जीवावर. बांगलादेशात जे काही खाण्यापिण्याच्या वस्तू जातात त्याच्यातल्या ऐंशी ते नव्वद टक्के वस्तू या हिंदुस्थानातच पिकवल्या जातात.
पण इतकं असून सुद्धा धर्मांध वेड्यांनी हिंदूंवर अन्याय अत्याचार केले. मला प्रश्न या बांगलादेशी डुकरांना विचारायचा आहे की तुम्हाला अन्याय, अत्याचार, लुटमार सगळी करायचीच होती तर बांगलादेशामध्ये फक्त हिंदूच सापडले का हो? तुम्हाला तुमच्या धर्माचे लोक सापडले नाही का? तुम्हाला तुमच्या धर्माच्या लोकांचे घरं जाळता आले नाही का? तुम्हाला तुमच्या धर्मांच्या आया बहिणी दिसल्या नाही का? तुम्हाला केवळ हिंदूंच्या आमच्या माता भगिनी दिसल्या, तुम्हाला हिंदूंच्या आमच्या मुली दिसल्या. आमच्या मुलींवर चार दिवस अन्याय, अत्याचार, बलात्कार, खून याही पलीकडे जाऊन नको नको त्या गोष्टी तुम्ही केल्या. केवळ एवढंच नाही तर मृत असलेल्या म्हणजे मरण पावलेल्या आमच्या मुलींवर सुद्धा तुम्ही तुमची वासना भागवली. इतक्या या नीच नराधम बांगलादेशी डुकरांचा आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो. खरं तर बांगलादेशला त्यांची लायकी दाखवणं आता गरजेचं आहे. केवळ बांगलादेशलाच नाही तर धर्मवेड्या ह्या सगळ्या लोकांना आता हिंदूंनी जागा होण्याची गरज आहे. सहिष्णू हिंदू आणि सहन करणारा हिंदू असं न राहता आता कडवट हिंदू आणि प्रतिकार करणारा हिंदू असं आपलं चित्र निर्माण होणं गरजेचं आहे. बांगलादेशी हिंदूंवर झालेल्या अन्याय अत्याचाराचा आम्ही निषेध करतो आणि केवळ एवढ्यावर या देशातल्या हिंदूंनी थांबू नये असं मला वाटतं. आता बांगलादेशातल्या हिंदूंना आपण बळ देण्याची गरज आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकार त्या अनुषंगाने योग्य ते पावलं उचलतीलच, परंतु सिन्नर तालुक्यातल्या तमाम हिंदू बांधवांना आजच्या या दिवशी मी जाहीर आवाहन करू इच्छितो की जे बांगलादेशमध्ये घडलं ते आपल्याकडे घडलेलं नाही. आपल्याकडे घडण्याची वाट बघू नका. आता प्रतिकार करायला शिका, आता उठून उभं राहायला शिका. आपण जर अशाच पद्धतीने बांगलादेशमध्ये घडलं आणि काश्मीरमध्ये घडलं ना आपल्याला त्याच्याशी घेणं देणं काय असा जर विचार केला तर उद्या हा सगळा धर्मांधपणा आपल्या दारासमोर येऊन राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्या संरक्षणासाठी, आपल्या लेकी बाळींच्या संरक्षणासाठी, आपल्या माता भगिनींच्या संरक्षणासाठी, आपल्या धर्माच्या संरक्षणासाठी आता जागं होणं आणि कडवट होणं गरजेचं आहे.
भारतातल्या सकल हिंदू समाजाला नम्र विनंती आहे, कमीत कमी आपण आता तरी जागा झालं पाहिजे. बांगलादेशामध्ये एवढा अत्याचार हिंदूवर होत होता, काश्मीरचा अत्याचार तुम्ही डोळ्यांनी बघितलं नाही, व्हॉट्सअपचा जमाना नव्हता, लोकांना ते विशेष वाटत होतं. एक काश्मीर फाईल आली होती, सगळ्यांनी आवर्जून बघायला पाहिजे ती. काश्मीर फाईलमध्ये एवढं दाखवलं होतं, लोकांना वाटतं हा काहीतरी राजकीय प्रोपोगंडा आहे, काहीतरी दाखवलं गेलंय, पण ही एक फॅक्ट होती. ही बांगलादेशामध्ये आता आपल्याला डोळ्यांनी बघता येऊ राहिली आणि सगळ्या सकल हिंदू समाजाने एक झालं पाहिजे. आणि बांगलादेश त्यांच्या राजकारणाचा सगळा ओप आपल्या हिंदू समाजाला भोगावा लागला आहे. बाबूजींनी सांगितल्याप्रमाणे अतिशय वाईट परिस्थिती ते हिंदूवर झालेली आहे आणि त्यांनी सगळं सांगितलंय, त्याच्याबद्दल मी काही जास्त सांगत नाही. परंतु हिंदू समाजाने एक झालं पाहिजे, जाती जातीत न विखुरता एक म्हणून हिंदू समाज जगला पाहिजे, तरच भारतामध्ये हिंदू समाज हा जगेल आणि त्याच्यावर अत्याचार होणार नाही.
तालुक्यामध्ये जे बांगलादेशाविरोधी जो अन्याय अत्याचार होत आहे, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि हिंदू सकल हिंदू हिंदू समाज आणि त्यावरही होणारा अन्याय तो वाचवण्यासाठी महिला वर्ग आणि पुरुष वर्ग पदाधिकारी मग ते सर्वजण उपस्थित राहिले आणि त्या गोष्टीचा निषेध केला. तर भारताकडनं पण एक आव्हान आहे बांगलादेशासाठी की जर तुम्ही भारताच्या तर त्यामध्ये हिंदू हिंदूंवर जर हिंदूंवर जर अत्याचार, अन्याय आणि अशा गोष्टी जर करणार असाल तर तुम्हाला एक आमच्या आमच्या भारताच्या वतीने एक तगडं आव्हान हे तुमच्या पुढे उभं केलं जाईल आणि तुम्हाला पण तुमच्या घरात घुसून मारलं जाईल. कारण जेणेकरून तुम्ही जो अन्याय करतात, तुम तुम्हालाही मुली आहेत, तुम्हालाही बहिणी आहेत, तुम्हालाही आई आहेत. आईची आईची माया आणि बहिणीची माया जर तुम्ही विसरला असाल तर तुमच्यावर कठोर अशी शासन, कठोर असं अन्याय.
तमाम सर्व सकल हिंदू बांधवांना भगिनींच्या वतीनं आज सिन्नर शहरामध्ये तसंच सिन्नर तालुक्यातील पांढुर्ली गावामध्ये सकाळी नऊ वाजता त्या ठिकाणी एक जाहीर निषेध मूक मोर्चा काढून त्या ठिकाणी बांगलादेशामध्ये हिंदूवरती झालेल्या अन्याय अत्याचाराचा निषेध या ठिकाणी केलेला आहे. आज सिन्नर शहरामध्ये देखील शिवाजी चौकामध्ये बांगलादेशीय नागरिकांचा, बांगलादेशाच्या प्रशासनाचा, सरकारचा या ठिकाणी ध्वज हा या ठिकाणी जाळून त्याच्यावरती लाथाबुक्क्या मारून आम्ही बांगलादेशाचा निषेध केलेला आहे. कारण ज्या बांगलादेशाच्या निर्मितीसाठी, बांगलादेशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आमच्या हजारो नव्हे लाखो सैनिकांनी आपलं आत्मसमर्पण केलं, जीवदान दिलं, रक्त सांडलं, त्या आमच्या हिंदू बांधवांच्या रक्ताची किंमत अशा पद्धतीने आमच्या हिंदू माता भगिनीवरती अन्याय अत्याचार करून बांगलादेशी नागरिकांनी परतफेड केलेली आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. बांगलादेशाला आजही आणि पूर्वीपासून बांगलादेशाला आम्ही एक भाऊ समजतो, बांगलादेशाला अन्नधान्य पुरवतो, भाजीपाला पुरवतो. बांगलादेशी नागरिक हे हिंदुस्थानाच्या जीवावरती आज मोठे आहे किंवा त्यांची आज उपजीविका जी चालू आहे ते हिंदुस्थानाच्या लोकांच्या पैशावरती चालू आहे असं म्हटलं तर मला वाटतं वावगं ठरणार नाही. परंतु नीच नराधम अशी प्रवृत्ती असलेले हे मुस्लिम या लोकांनी आमच्या हिंदू माता भगिनीवरती अमानुष असे अन्याय केले, आमच्या हिंदूंच्या मंदिरं तोडले, आमच्या हिंदू बांधवांच्या असलेल्या जागा जमिनी या उद्ध्वस्त केले, घरदारं पाडले, आमच्या हिंदूंच्या मालमत्तेवरती ताब्यात घेतले, अतिक्रमण केलं. या सगळ्या गोष्टीचा आम्ही जाहीर जाहीर निषेध करीत आहोत.
त्यानंतर भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची सहावी पुण्यतिथी भाजपाचे संदीप गुजराती यांच्या निवासस्थानी भाजपाने एका कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यानिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात येऊन आदरांजली वाहण्यात आली. एस सी एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.